हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची पूर्ण कटिंग दाखवणार आहे. कटोरी कशा पद्धतीने कटिंग करायची, साईड पार्ट कसे काढायचे, योगपट्टी कशी काढायची, बाही कशी काढायची, शिवाय कमी कपड्यामध्ये आपण ब्लाऊजची कटिंग कशा पद्धतीने करायची आणि एका पूर्ण 80 सेंटीमीटरमध्ये 32 ते 34 साईजचा आणि जवळजवळ बाहीची लांबी 8 ते 8.5 इंच उंची असलेला ब्लाऊज कसा कट करायचा ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओमार्फत खूप साऱ्या टिप्स व ट्रिक्स मी देणार आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, हे 80 सेंटीमीटरचं कापड आहे आणि याची मी डबल घडी घालून घेतलेली आहे. एकावर एक आपण किनारीच्या बाजू समोरासमोर ठेवून घेतल्या आहेत. घडीची बाजू ही मी माझ्याकडे केलेली आहे आणि आता मी स्क्रीनवर तुम्हाला मापे दाखवल्याप्रमाणे आपण मापे टाकून घेणार आहेत. तर इथे ब्लाऊजची पूर्ण उंची 13.5 आहे, तर आपल्याला 1 इंच उंचीमध्ये वाढवून घ्यायचं आहे. 13.5 प्लस 1 इंच म्हणजे 14 इंच आपण उंची घेतली. त्यानंतर वरच्या बाजूला इथे आपल्याला शोल्डर टाकायचं आहे. शोल्डर मी 5 इंच घेतले. छातीच्या मापाप्रमाणे आणि उंचीप्रमाणे आपण शोल्डर आणि मुंडाखोली घेत असतो. शोल्डरचं माप टाकल्यानंतर आपल्याला त्याच्याच खाली बरोबर मुंडाखोली टाकायचे. मुंडाखोली मी इथे 5.5 इंच घेतले. यानंतर आपल्याला छातीचं माप टाकायचं. छातीचं माप आपलं 32 इंच छाती आहे, तर 32चा चौथा भाग काढायचा आणि त्यामध्ये शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच. तर 32चा चौथा भाग 8 इंच, त्यामध्ये शिलाई मार्जिन मी 1.5 इंच घेते, म्हणजे 8 प्लस 1.5 इंच 9.5 इंच मी इथे घेतलेलं आहे आणि ही या पद्धतीची रेषा सरळ मारून घेतली. यानंतर कमरघेर आपले 30 इंच आहे, तर 30 इंचाचाही चौथा भाग काढायचा, त्यामध्ये शिलाई मार्जिन 1.5 इंच, 30 इंचाचा चौथा भाग 7.5 इंच, त्याच्यामध्ये 1.5 इंच म्हणजे 9 इंच, 9 इंच आपण कमरघेर घेतलेला आहे आणि 1.5 इंच जे एक्स्ट्राचं आहे ते मी इथे टाकून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण मापं टाकली. त्यानंतर इथून आपल्याला 1.5 इंचाचा अशी रेषा मारून घेतले मी, तुम्हाला समजावं म्हणून. यासाठी 1.5 इंचाचं माप सोडायचं आहे आणि मुंड्याची खोली, मुंड्याचा आकार जो आपण बोलतो तो इथे मुंड्याचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने.
यानंतर शोल्डरवर आपण यायचे आणि शोल्डरपासून आपल्याला गळा रुंदी आणि गळा उंची टाकायची. तर वरच्या बाजूला आपल्याला तयार शोल्डरसाठी 3 इंच मी शोल्डरवर खून केली. त्यानंतर गळा रुंदी 2 इंच आणि सरळ खाली गळा उंची टाकायची. तर या ब्लाऊजची गळा उंची आहे 8 इंच. 8 इंच प्लस त्याच्यामध्ये अर्धा इंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. अर्धा इंच वाढवून घेतला म्हणजे 8.5 इंच उंचीचा हा गळा घेतलेला आहे. यानंतर खालच्या बाजूने गळा रुंदी आपल्याला 2.5 इंच घ्यायचे. याप्रमाणे मी बॉक्स करून घेतला आणि इथे आपला गळा गोल असल्यामुळे मी गळ्याला गोल आकार देऊन घेतलेला आहे. हा झाला आहे आपला ब्लाऊजचा पाठीमागचा भाग. आता आपण हे कट करून घेऊया. साईडचं आपल्याला सगळं कट करून घ्यायचं आहे. गळाही मी इथे कट करून घेते. यानंतर जो आपण पाठीमागचा भाग कट केलेला आहे ब्लाऊजचा तोच आपल्याला या पद्धतीने कपड्यावर ठेवून घ्यायचा आहे आणि बॉटमच्या बाजूने योगपट्टीसाठी 3 इंच आपल्याला सोडायचं आहे. मग 3 इंचावर आपल्याला खून करून घ्यायची आणि बाकीचं आपल्याला जसं आहे तसं ड्रॉ करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, या पद्धतीने आपण ड्रॉ करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे ब्लाऊजचा साईड पार्ट काढायचा आहे. तर पहिले मी शोल्डर बघून घेते बरोबर आहेत का. तर शोल्डर आपले इथे 3 बरोबर आहेत. शोल्डरपासून खाली इथे गळा उंची टाकायची, गळा उंची 4.5. इथून मधून आपल्याला 3 इंचाचं तिरकी रेषा मी मारून घेतले. इथून अर्धा इंच मुंड्याचा सेप द्यायचा आहे, तो अर्धा इंचावर मी खून करून घेतले आणि खालच्या बाजूला 5 इंचावर खून करून घेतलेले आहे. आता आपण मुंड्याचा हा पुढील भाग असल्यामुळे, ब्लाऊजचा पुढील भाग असल्यामुळे मुंड्यातून आपल्याला अर्धा इंचावर आतमधल्या बाजूने सेप द्यायचा आहे. पाठीमागच्या भागाला आपण 1.5 इंच देतो, पुढच्या भागाला आपण 1 इंच ठेवतो, म्हणून अर्धा इंच आतमधून घेतला आहे. यानंतर हे तिन्ही पॉईंट आपल्याला मिळवून घ्यायचे आहेत. हे तिन्ही पॉईंट मिळवल्यानंतर आपल्याला ब्लाऊजचा साईड पार्ट मिळतो. या पद्धतीने आपल्याला ब्लाऊजचा साईड पार्ट काढून घ्यायचा आहे. आता हा साईड पार्ट मी कट करून घेते. ज्याप्रमाणे आपण ड्रॉ केलेला आहे त्याचप्रमाणे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा चॅनेलला आपल्या, आणि व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. तर आता इथे आपल्याला बाही काढून घ्यायची आहे. बाही 8 इंचाची आहे, त्याआधी आपण योगपट्टी काढून घेऊया. तर योगपट्टी काढताना कमरघेर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. कमरघेर आपला आहे 30 इंच, तर त्याचा चौथा भाग प्लस शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच, म्हणजे चौथा भाग 30, 30चा चौथा भाग 7.5 आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच म्हणजे 9 इंचाची लांबी घ्यायची आणि उंचीला आपल्याला 3.5 आणि 3 इंचावर खून करून योगचा असा या पद्धतीचा आकार द्यायचा आहे. तर ही झाली आपली योगपट्टी. योगपट्टी कट केल्यानंतर आपल्याला आता इथे बाही काढून घ्यायची आहे. तर बाही काढून घेताना मी कपड्याची आपण 4 पदरी घडी करून घेणार आहोत. आधी आपण 2 पदरी घातलेली, आता आपल्याला 4 पदरी घडी घालून घ्यायची आहे. इथे 4 पदरी घडी मी घालून घेतली आहे. यानंतर बाहीची उंची आहे 8 इंच, त्यामध्ये शिलाई मार्जिनसाठी आपल्याला बॉटमच्या बाजूला बाही दुमडावी लागते, त्यासाठी 1.5 इंच आणि वरच्या बाजूला शिलाई मारताना अर्धा इंच, म्हणजे अशा पद्धतीने 2 इंच एक्स्ट्रा, म्हणजे पूर्ण उंची मी इथे टाकलेली आहे 10 इंच. 10 इंचावर खून केली, सरळ रेषा मारून घेतली, त्याच रेषेवरून आपल्याला खाली यायचे आणि 3 इंचावर खून करायची. त्या 3 इंचावरून आपल्याला उंचीपर्यंत तिरकी रेषा मारून घ्यायची आणि या तिरक्या रेषेवरून आपल्याला बाहीचा सेप देऊन घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये बघा म्हणजे तुमच्या अधिक चांगलं लक्षात येईल या पद्धतीने. आणि ही जी तिरकी रेषा आपण मारतो ती रेषा मोजूनच घ्यायची आहे आपल्याला. ती रेषा कमरेचा चौथा भाग प्लस शिलाई मार्जिन या पद्धतीने ती रेषा आपण 9.5 इंचाची घेतलेली आहे. यानंतर बॉटमच्या बाजूला दंडघेर टाकायचे. दंडघेर आपले आहेत 12 इंच, मग त्याचे निम्मे करायचे. 12च्या निम्मे 6 इंच प्लस त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन, म्हणजे आपल्याला इथे 7.5 इंच आपण दंडघेर घेतलेले आहे. या प्रकारे आपली बाही ड्रॉ करून झालेली आहे आणि आता ती मी कट करून घेते. बाही कट करून घेतल्यानंतर हा बाहीचा मध्य झाला. बाहीच्या मध्यातून मी कट केलं आणि तिथून बाहीच्या मध्यापासून 1.5 इंच आणि शेवटपासून 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन सोडायचं आणि मधून आपल्याला 1 इंचाचं मार्जिन सोडून बाहीचा पुढील सेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. बाही पहिले ओपन करायची आणि त्यानंतर एका बाजूला बाहीचा पुढील सेप ड्रॉ करायचा आहे आणि तो आपल्याला कट करायचा आहे.
तर या प्रमाणे तुम्ही बाही काढू शकता, बाहीची उंची कमी जास्त करू शकता आणि याप्रमाणे तुम्ही बाही काढू शकता. आता आपल्याला काढायची आहे कटोरी. तर कटोरी काढण्यासाठी मी इथे बघा आपल्या चॅनेलवर बरेच व्हिडिओ शेअर केलेले आहेत, कटोरी कशी काढावी कपड्यावरही आणि कागदावर पेपर कटिंगही मी आपल्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. चॅनेलवर बरेचसे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, तेही तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारचे पॅचेस मी काढून ठेवलेले आहे कटोरीचे, म्हणजे जवळजवळ 28 पासून ते 44 पर्यंतचे सगळे ब्लाऊजचे अशा प्रकारचे पॅटर्न मी काढून ठेवते. फक्त कटोरीचेच काढून ठेवलेले आहेत, बाकी सगळं मी ड्रॉ करूनच कटिंग करते. तर असे कटोरीचे पॅचेस काढून ठेवल्यामुळे कटिंगला सोपं जातं, कटिंग लवकरात लवकर होते, कमी वेळेमध्ये जास्त कटिंग होते. यासाठी मी या कटोरी पॅटर्नचा वापर करते. तर कटोरी नेहमी कट करताना याप्रमाणे कापड तिरकं खेचलं जातं तिथेच कटोरी कटिंग, त्याच कपड्यावर कटोरी कटिंग करून घ्यायची आहे. म्हणजे त्या पद्धतीने, या पद्धतीने आपल्याला कटोरी ठेवायची, ज्या बाजूने कापड खेचलं जातं म्हणजे कापड क्रॉस असतं त्यावर कटोरी जर आपण कट केली तर ती कटोरी परफेक्ट बसते आणि कटोरी कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही, फिटिंगला व्यवस्थित बसते. यासाठी नेहमी कटोरी कट करताना क्रॉस कपड्यावरच कटिंग करायची. तर आता बघा आपल्या या सगळ्या ब्लाऊज पिसामधून हा आपण ब्लाऊज कट केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता साईड पार्टला मी इथे कटोरी लावून बघते, कटोरी परफेक्ट आपली साईड पार्टला बसलेली आहे, कुठेही कमी जास्त झाली नाही. अशा पद्धतीने मी माझे ब्लाऊज कट करते. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. आणि इथे ह्या सगळ्या ब्लाऊज पिसामधून हा एवढाच कपडा आपल्याकडे उरला आहे. या उरलेल्या कपड्यामधून मी पायपिंगसाठी पट्ट्या काढून घेतल्यात 1-1 इंचाच्या आणि बाकीचं हुकपट्टी, लुकपट्टीसाठी आणि कमरपट्टीसाठी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनेलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनही दाबा. Thank you, धन्यवाद.